धुळे तालुका पोलिसांनी धुळे मुंबई महामार्गावरील पुरमेपाडा येथे घडलेल्या एक कोटी पन्नास लाख रुपयांच्या दरोड्याचा यशस्वीरित्या छडा लावला आहे. या घटनेत धक्कादायक बाब समोर आली असून तक्रारदाराचा चालकच या दरोड्याचा मुख्य सूत्रधार असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. पोलिसांनी मुख्य सूत्रधारासह चार आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून बेचाळीस लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली आहे. सुरत येथील कल्पेशभाई रमणभाई पटेल हे लखनौहून मुंबईकडे जात असताना अज्ञात आरोपींनी त्यांची स्कॉर्पिओ अडवून चाकूच्या धाकावर ही मोठी रक्कम लुटली होती. घटनेनंतर चालक अचानक गायब झाल्याने पोलिसांना त्याच्यावर संशय आला. पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या नेतृत्वाखालील पथकाने सुरतमधून चालकाला अटक केल्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिली आणि इतर साथीदारांची नावे उघड केली. अटक केलेल्या सर्व आरोपींना नऊ जुलै रोजी न्यायालयात हजर करण्यात आले असून त्यांना सोळा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. उर्वरित रक्कम मिळवण्यासाठी पुढील तपास सुरू आहे.
P I Dhananjay Patil, Dhule taluka police station. दिनांक पाच सात पंचवीस रोजी सकाळी पाच वाजताच्या सुमारास कुर्मेपाडा गावाजवळ एक धाडसी दरोडा एका स्कॉर्पिओ गाडीवर घालण्यात आला होता. याच्यामध्ये जवळपास आठ आरोपी होते. यातील आरोपींनी यातील चालकांना चाकूचा धाक दाखवून आणि मारहाण करून त्यांच्या ताब्यातल्या गा गाडीमधले जवळपास एक कोटी पन्नास लाख रुपये असे सदरेने चोरून नेले होते. आणि त्या बाबतीत दरोड्याचा गुन्हा दिनांक सहा सात रोजी दाखल करण्यात आला तालुका पोलीस स्टेशनला. या तपासात जशी घटना घडली त्याप्रमाणे त्या वेळेपासून आमची टीम कामाला लागल्या धुळे तालुका पोलीस स्टेशनची आणि त्यामध्ये आम्हाला अवघ्या नव्वद तासाच्या आत यश मिळालेलं आहे. या यशामध्ये आतापर्यंत आम्ही चार आरोपी ताब्यात घेतलेले, अटक केलेले आहे आणि त्याचबरोबर या गेलेल्या रकमेपैकी बेचाळीस लाख रुपये या आरोपींकडून हस्तगत केलेले आहे. गुजरातमध्ये जाऊन तिथे धाडसीरित्या आमच्या टीमने काम केलेलं आहे. याच्यामध्ये तीन टीम स्थापन करण्यात आल्या होत्या तालुका पोलीस स्टेशनच्या, तिघं वेगवेगळ्या दिशांना काम करत होत्या. त्याच्यामुळे लवकर यामध्ये यश मिळालं. पॉईंट टू पॉईंट तपास केला, अथक असा तपास केलेला, बिलकुल झोप कोणी घेतली नाही. आणि या बाबतीत आम्हाला सतत मार्गदर्शन आमच्या साक्री डिव्हिजनचे माननीय टी पी ओ भांबळे सर, त्याच्यानंतर ॲडिशनल एस पी काळे सर आणि माननीय एस पी साहेब श्रीकांत धिवरे सर यांनी अतिशय मौलिक मार्गदर्शन वेळोवेळी केलं आणि यामुळे हा गुन्हा उघड केला आहे आणि अधिक तपास चालू आहे. पुढे अजून आरोपी आणि जास्तीत जास्त रक्कम आम्ही हस्तगत करत आहोत.